मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्या रागातच आता घरातील सर्वांना सांगतो, या रव्याला जर या रियाशिवाय जगता येत नसेल ना तर या दोघांनी मिळून काहीही गोंधळ घाला, पण मी इथे असेपर्यंत दुसऱ्या तिसऱ्या कुणामुळेही माझ्या बापाला कधीही त्रास होऊ देणारच नाही. त्यानंतर सर्वजण सत्याकडे पाहतच राहतात. तर आता निरूपा रागातच विचारते, काय रे अकलेच्या कांद्या, एका पोरीसाठी तू माझ्या रव्याला जीव द्यायला सांगतोस का? तेव्हा पंकज रागातच म्हणतो, अगं याला सेन्स तरी कुठे आहे बोलायचा, आणि या अडाण्याकडून दुसरं काय एक्सपेक्ट करतेस तू? तेव्हा देविका सुद्धा म्हणते, हो ना, नाहीतर काय. तेव्हा आता सत्या म्हणतो, ए देविका गप्प बस तू, असं म्हणून तो रियाला सुनावतो, पाहिलं अगं पाहिलं का, आता तुझ्यामुळे ना आमच्या घरात झाली भांडणं सुरू. अगं तुझं एकच पाऊल घरात पडलं तर आग लागली, पण अजिबातच मी हे होऊ देणार नाही, असं म्हणून तो रवी आणि रियाला सांगतो, दोघांनीही ना कान उघडं ठेवून ऐकायचं. जर तुम्ही दोघांनी सुद्धा लग्नाचा विचार केला तर माझ्या इतकं कुणीही वाईट नसेल. हे ऐकून सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर रवी म्हणतो, मला मारून जर तुला समाधान मिळणार असेल ना दादा, तर मला मार आणि विषय संपवून टाक, असं म्हणून तो सत्याचा हात घेऊन स्वतःच्याच थोबाडीत मारून घेत असतो. मग घरातील सगळेजण आता रवीला म्हणतात, असं काय करतोस तू, सोड अगोदर त्याचा हात. मग मीरा म्हणते, रवी भाऊजी शांत राहा. तेव्हा निरूपासुद्धा पुढे येते आणि काय करतोस काय तू, तुझं डोसकं फिरलंय का असं विचारते. मग आता असं म्हणून ती सत्याला असं काही करायला सांगू नकोस, तो लगेच सुद्धा करून टाकेन असं रागातच म्हणते. कारण याने ना अगोदर सुद्धा हेच केले, कारण लहानपणी सुद्धा एक खून केलाय आणि आता सुद्धा एक खून करून तो जामिनावर बाहेर फिरतोय, त्यामुळे तुझा खून करायला सुद्धा तो मागे पुढे पाहणार नाही, असं रवीला आता निरूपा सांगते. त्यामुळे आता मीराला खूपच वाईट वाटतं. ती आता एकदमच डोळे बंद करून घेते, कारण सत्यावर होणारे हे आरोप तिला सहन होत नसतात. एक खून केला तरी तीच सजा आणि 10 खून केले तरी तीच सजा, याचं काय जातंय असं म्हणून ती रागातच आता सत्याकडे पाहते. तेव्हा सत्या रागातच म्हणतोय, निरूपा मला काही पण बोलायचं काम नाही हा, आणि तू काय केलं ग, जेव्हा हिचा बाप माझ्या बापाला त्रास देत होता तेव्हा तू काय करत होतीस, असा प्रश्न तो आता निरूपालाच करतो. त्यामुळे निरूपा एकदमच गप्प राहते. तेव्हा मीरा सर्वांना शांत राहायला सांगते, पण कुणीही गप्प राहत नसतं. त्यामुळे मीरा मोठ्याने ओरडते की सगळ्यांनी जरा ना शांत राहा आणि सकाळची वेळ असल्यामुळे वाद घालू नका उगीच. तरीही सत्या आता गप्प राहायचं नावच घेत नाही. तो अगदी चुटकी वाजवूनच रियाला म्हणतो, ए तू आत्ताच्या आत ना इथनं निघायचं आणि पुन्हा अजिबात तुझं तोंड दाखवायचं नाही. तेव्हा ती म्हणते, हो जाते जाते मी, असं म्हणून तिला स्वतःचाच खूप अपमान झाल्यासारखं वाटतं.
आणि ती आता खूप रडत असते आणि घरातील सर्वांची अगोदर हात जोडून माफी मागते आणि म्हणते, I am sorry, मला असं सकाळी येऊन तुम्हाला अजिबातच त्रास द्यायचा नव्हता आणि तुमचा दिवस तर अजिबात खराब करायचा नव्हता. I am really very so sorry असं म्हणून ती पुन्हा पुन्हा माफी मागते. पण माझी सगळी धडपड फक्त माझ्या प्रेमासाठी आहे, तेवढी तुम्ही समजून घ्या. माझ्या रवीला आणि मला समजून घ्या, कारण काहीही झालं तरी मला रवीबरोबरच लग्न करायचंय असं ती पुन्हा पुन्हा म्हणते आणि खूपच इमोशनल होते. तेव्हा सुधाकरराव आणि मीराला रवीला आता रियाबद्दल खूप म्हणजे खूप वाईट वाटतं. त्यानंतर ती आता रवीला समजवण्यासाठी थोडी पुढे चाललेली असताना सत्या म्हणतोय, हो मागं अगोदर. तेव्हा ती आता म्हणते ओके ठीक आहे असं म्हणून ती मागे होते आणि रडतच पुन्हा एकदा हात जोडून म्हणते, रवी आता सगळं काही अगदी तुझ्याच हातात आहे, बघ बाबा आता काय करायचं. हे बघ रवी, अजूनही वेळ गेलेली नाहीये, आता प्लीज ठरव काय ते असं म्हणून ती त्याला रिक्वेस्ट करते की आपल्या प्रेमासाठी तू काहीतरी कर, काहीतरी पुढाकार घे आणि मग आपण दोघेही लग्न करू, लग्नानंतर सगळं काही ठीक होईल अशी मला आशा आहे. त्यानंतर आता सर्वांचा निरोप घेऊन सर्वांची माफी मागून शेवटी रिया आता तेथून जाते. रवीला आता खूप म्हणजे खूप वाईट वाटतं की रियाच्या बाबतीत असं काही घडतंय, म्हणजे तिचं आता लग्न होणार आहे, पण हे लग्न थांबवायचं कसं? त्यातल्या त्यात घरातील कुणाचाच माझी वहिनी सोडून सपोर्ट नाही, त्यामुळे रवी आता द्विधा मनस्थितीत अडकलेला असतो आणि जाणाऱ्या रियाकडे तो पाहतच राहतो. पण आता सत्या खूप चिडलेला असतो. तो म्हणतो, पाहिलं ना, आता तू तुझं ठरवायचं आहे काय करायचं ते, कारण एकीकडे तुझा बाप आहे आणि दुसरीकडे त्या नालायक ढवळीकरची पोरगी आहे, तुला यातलं काय निवडायचं असेल ना ते तू निवडू शकतोस असं म्हणून तो रवीवर पुन्हा एकदा भडकतो. त्यालाच आता तो विचार करायला भाग पाडतो आणि मग त्यानंतर मीराला म्हणतो, धुमकेतू मी पोलीस स्टेशनमधून आलोच असं म्हणून तो तिकडे जायला निघतो. तर घरातील सगळेजण एकदमच गप्प असतात. त्यानंतर आता रवी एकदम इमोशनल होतो, तर मीरा त्याच्याकडे पाहतच राहते. तर दुसरीकडे सत्या पोलीस स्टेशनमध्ये फायनली येऊन पोहोचलेला असतो. तेव्हा आता त्याला ते रिया आल्याचे सगळे प्रसंग आठवतात आणि कशाप्रकारे मी माझ्या लाडक्याच भावावर हात उचलणार होतो, त्याचबरोबर मीराने कशाप्रकारे रोखलं हे सगळं काही त्याला आठवतं आणि रवीच्या मनात असणारी रियाबद्दलचं प्रेम, त्याचबरोबर त्याला रियाच हवी आहे हे त्याच्या बोलण्यातून स्पष्टपणे दिसत होतं. हे सगळं काही आता सत्याला आठवत असतं, परंतु आता त्याला काय करावं हे सुचत नसतं, कारण तो आता या क्षणी ना खूप भडकलेला असतो, त्याचं डोकंच चालत नसतं, करावं काय. मग त्यानंतर तो म्हणतो की माझ्या डोक्याचा अक्षरशः भुगा पडलाय, कारण शांत डोक्याने आता विचार करायला हवा पुढे काय निर्णय घ्यायचा, परंतु आता शांतपणे निर्णय तरी मी कसा घेऊ. अगोदर या पोलीस स्टेशनचं काहीतरी करायला हवं, रोज मला इथे यावं लागतंय, पितांबर जाधवचा पत्ता शोधायला हवा, हायवेवरच्या ॲक्सिडंट केसमधून मला लवकरात लवकर मुक्त व्हायला हवं, पण अगोदर त्या जाधवला शोधावं कुठे, हा प्रश्न त्याच्या मनात असतो. तेव्हा तो आता हवालदाराकडे जातो. मग आता तो हवालदार नेहमीप्रमाणे रागातच विचारतो, आता काय जेवायला बसणार आहे की काय? आता हजेरीची सही केली ना, मग निघा की आता. तेव्हा सत्या म्हणतो ठीक आहे असं म्हणून तो इन्स्पेक्टरच्या तेथे रिकामी खुर्ची पाहतो. तो इन्स्पेक्टरच तेथे आलेला नसतो आणि साहेब काय सुट्टीवर आहे का असं त्या कॉन्स्टेबलला विचारतो. तेव्हा तो म्हणतो हो, पण तुला काय करायचंय रे, तू तुझं काम कर, जा ना बाबा आता, असं म्हणून तो त्याच्यावर ओरडतो. तेव्हा सत्या म्हणतो तुमचं तर काम झालं ना साहेब, पण माझं ना तुमच्याकडे एक काम आहे. तेव्हा तो विचारतो म्हणजे काय काम आहे नक्की? तेव्हा सत्या मुद्दामच त्या सर्व फाईल असतात ना त्या हाताने अशा खाली लोटतो, त्या जमिनीवर पडतात. मग आता ते कॉन्स्टेबल त्याच्यावर ओरडत विचारतात, काय रे तुला काही वेड लागलंय का, तू काय करतोस, तुला तुझं कळतं का? मग सत्या म्हणतो सॉरी सॉरी हा साहेब, सॉरी सॉरी, मी उचलून देतो सगळं असं म्हणून तो तेथे खाली त्या फाईल घेत असतो आणि कॉन्स्टेबलच्या हातात काहीतरी देतो. तेव्हा तो कॉन्स्टेबल पटकन आता खिशात काहीतरी ठेवतो आणि मग नंतर हळूचच सत्याला विचारतो, बोल ना काय काम काय होतं तुझं? मग सत्या विचारतो हायवेवर ज्या माणसाचा ॲक्सिडेंट झाला ना त्या माणसाची फक्त माहिती पाहिजे. तेव्हा आता कोण पितांबर जाधव का असं हवालदार विचारतो. सत्या हो म्हणतो. मग आता हवालदार सगळे काही माहिती त्याला सांगू लागतो. तेव्हा आता सत्यासुद्धा सगळी इन्फॉर्मेशन त्याला अगदी नेटानेच विचारून घेतो आणि मग सत्याच्या चेहऱ्यावर थोडा का होईना आनंद येतो आणि तो thank you so much Saheb, thank you so much असं म्हणतो. त्यानंतर सत्या म्हणतो ए पितांबर जाधव, आता मी येतोय तुझ्या घरला असं म्हणून सत्या मनाशी ठरवतो या पितांबर जाधवचा पत्ता तर आता मिळवला आहे, परंतु आता याचं पितळ कसं उघड करायचं ना, आता मी फक्त आणि फक्त माझ्या पद्धतीनेच पाहणार असं म्हणून तो आता त्या दिशेने जायला निघतो. दुसरीकडे आता रवी बिचारा रूममध्ये असतो आणि खूप रडत असतो. मीरा त्याला सावरण्यासाठी समजवण्यासाठी तेथे जाते. मग आता तो म्हणतो सगळं संपलंय गं वहिनी, सगळं काही संपून गेलंय आता, कारण बघ ना ती रिया तडकाफडकी बोलते ठीक आहे, पण तिच्या मनामध्ये ना माझ्याबद्दल आदर आणि प्रेम तेवढंच आहे. ती तिला काही गोष्टी पटत नाही म्हणून ती स्पष्टपणे बोलून दाखवते, एवढाच तिचा स्वभाव आहे, बाकी काहीच नाही. तिच्या डोळ्यात असणारं माझ्याबद्दलचं प्रेम मला दिसतंय असं म्हणून तो आता खूप रडतो आणि मला जगण्याचीच इच्छा रियाशिवाय नाही असं सांगतो. तेव्हा आता मीरा म्हणते की रवी भाऊजी होईल हो सगळं ठीक, तुम्ही नका ना काळजी करू जास्त. अहो काळजी केल्याने काय होणार आहे, सगळं काही अगदी व्यवस्थित होणार, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका असं म्हणून आता ती त्याला सावरते, धीर देते आणि मी यांच्याशी बोलून बघते असं म्हणते. आणि त्यानंतर स्वतःच मनात विचार करते की यांचा या हायवेवरच्या प्रकरणात काहीही संबंध नाही आहे, तरीही हे अडकले आहेत, तेही आता वेगळ्याच टेन्शनमध्ये आहेत आणि इकडे रवी भाऊजींची मनस्थितीसुद्धा काही ठीक नाही आहे. मलाच काय करावं ना आता कळत नाही आहे. लवकरात लवकर या सगळ्या गोष्टींचा सोक्षमोक्ष लागायलाच हवा असं मीरा आता मनाशी ठरवते आणि दोघांनाही आता या सगळ्या परिस्थितीतून बाहेर काढण्याचा मार्ग ती आता शोधत असते. दुसरीकडे रिया आता घरी येते आणि तडक रूममध्ये चाललेली असते. पण आता ढवळीकर म्हणजेच विक्रम तिचा डॅडा तिला थांबवतो आणि विचारतो, काय झालं रिया? तरीही रिया ऐकत नाही. मग तो तिचा हात घट्ट पकडवून ठेवतो आणि रागातच तिच्याकडे पाहतो. तू कुठे गेली होतीस असं तो विचारतो. तेव्हा ती स्वतःचा हात आता सोडवून घेते आणि आतमध्ये निघालेली असते. समोरून शलाका येते आणि विक्रांतने तुला काहीतरी विचारले, तू त्या प्रश्नाचं उत्तर देणार नाहीस का असं रागातच म्हणते. त्यावेळी तुम्हाला उत्तर तर माहीत असेल ना, काय उत्तर आहे ते असं रिया त्यांना उलटून बोलते. मग अजिबात इथून पुढे मला प्रश्न विचारायचे नाहीत असं स्पष्टपणे सांगते. तेव्हा आता शलाका विचारते, हे बघ रिया, तू स्वतःच्या तोंडाने सांगणार आहेस की आम्ही सांगू तू कुठे गेली होतीस? आम्हाला बोलायला लावशील ना तर त्यानंतर जे काही होईल ना त्याला पूर्णपणे तू आणि तूच फक्त जबाबदार असशील. त्यापेक्षा तू मुकाट्याने सगळं काही कबूल कर. मग आता रिया म्हणते, करते ना कबूल, सगळं काही मी कबूल करते. मी ना रवीच्या घरी गेले होते असं ती स्पष्टपणे म्हणते आणि त्या घरातील सगळ्यांनासुद्धा सांगून आले की मी लग्न करेल ना तर फक्त रवी आणि रवीशीच, इतर कोणत्याही मुलाशी मी कधीही आयुष्यात लग्न करणार नाही म्हणजे नाही. असा बेधडकपणे ती स्वतःसाठी स्टँड घेत तिच्या आईबाबांना निर्णय सांगते. मग आता रिया how dare you असं म्हणून रागातच शलाका तिच्यावर ओरडते. तेव्हा त्या फाटक्यांच्या घरी जाण्याची काही गरज काय होती असं विक्रम रागातच तिला विचारतो. अगं लायकी नसलेल्या लोकांच्या घरी जाऊन तू आमची लायकी काढली आहेस असं म्हणून तो खूपच भडकतो. तेव्हा ती आता रागातच म्हणते, मग नका म्हणून घेऊ ना मला मुलगी, नका म्हणून घेऊ, तुमची कोणीच नाही असं समजा मी. पण तुम्हाला एक गोष्ट ना मी अगदी निक्षूनपणे सांगते, फक्त पैसा क्रायटेरिया ठेवून मी कोणत्याही मुलाशी लग्न अजिबातच करणार नाही आहे. मी अशाच मुलाशी लग्न करेल डॅडा जो इंडिपेंडंट असेल आणि ॲम्बिशियस असेल आणि ज्याला ना सेल्फ रिस्पेक्ट असेल आणि ज्याचं ना माझ्यावर खूप म्हणजे खूप प्रेम असेल आणि तो मुलगा म्हणजे रवी आहे असं ती आता दोघांनाही सांगते. त्यामुळे आता तिच्या आईबाबांना खूप म्हणजे खूप राग येतो. ते रागातच रियाकडे पाहतात. तेव्हा शलाका रागातच म्हणते, नाव घेऊ नकोस त्या मुलाचं. मग आता रिया रवी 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 असा जपच त्यांच्यासमोर सुरू ठेवते आणि अजून 100दा नाव घेईन, एनी प्रॉब्लेम असं म्हणून ती तिच्या आईलाच बोलते. तेव्हा आता तो फालतू माणूस आणि त्याच्यासाठी तू आम्हाला उद्धटपणाने बोलतीयस का असं म्हणून आता विक्रम खूपच भडकतो. मग त्यानंतर ती विचारते, डॅडा अरे कसली भाषा आहे तुझी, कुठं गेलं तुझं हाय सोसायटी हाय स्टेटस? पण तुला सांगू डॅड, माझा रवी आहे ना तो असल्या भाषेमध्ये कधीही बोलणार नाही आणि बोलतसुद्धा नाही. मग समोर कुणीही असेल ना तरीही, अगदी शत्रू उभा असेल तरीही, कारण एखाद्याला रिस्पेक्ट कसा द्यायचा ना हे त्याला चांगलंच माहीत आहे. असं म्हणून ती रवीचे संस्कार कसे आहेत, तुमच्या आणि त्याच्या संस्कारांमध्ये फरक आहे असं म्हणते. तेव्हा शलाका आता विक्रमला म्हणते की जाऊ दे रे विक्रम, कारण हिच्याशी वाद घालण्यामध्ये ना आता काहीही अर्थ नाही. मग आता विक्रम रागातच म्हणतो, हे बघ तुला मी शेवटचं सांगतोय रिया, तुझं लग्न ठरलेलं आहे आणि तुझ्या बापाने ना कुणाला तरी शब्द दिलाय. मग आता ती रागातच विचारते, मी शब्द द्यायला काही डील आहे का डॅडा? तू शब्द द्यायचा आणि मी कुणासोबतही लग्न करायला उभं राहायचं. मग आता विक्रम म्हणतो, हे बघ शलाका, वेळ वाया घालून चालणार नाही, त्या मुलाकडच्यांबरोबर आपण बोलून घेऊयात आणि हिचं लग्न लवकरात लवकर आपण उरकून टाकूयात. त्यानंतर आता 2 दिवसातच सगळे विधी उरकून टाकून लग्नसुद्धा करूयात असं जेव्हा तो म्हणतो ना तेव्हा रियाला धक्काच बसतो आणि ती रडू लागते. ती विचारते, डॅड अरे काय झालंय तुला नक्की? तू असं का वागतोस ना मम्मा आणि तू मला कळतच नाहीये. अरे मी काय एवढा गुन्हा केलाय, फक्त प्रेम तर केलंय, तू त्याची एवढी मोठी सजा मला देऊ नको. ती म्हणते, तू फक्त एकदा रवीला भेटून बघ, त्याच्या फॅमिलीला, त्याच्या बाबांना आणि त्याचबरोबर वहिनीला भेटून बघ. खूप चांगली माणसं आहेत रे डॅडा ती, तुला कसं समजावून सांगू? सगळा काही पास्ट विसरून अगदी मोकळ्या मनाने माझ्यासाठी तू डॅडा बोल ना त्यांच्याबरोबर, प्लीज प्लीज असं म्हणून ती हात जोडून विनंती करत असते. तेव्हा विक्रम म्हणतो, रिया अरे त्या माणसाला मी 40 वर्षांपासून ओळखतोय आणि त्यांच्या अख्ख्या फॅमिलीला सुद्धा ओळखतोय. अगं तुझं चांगलं वाईट काय आहे ना ते आम्हाला कळतंय, त्यांना कळत नाहीये गं नक्की करायचं काय असतं ते, पण आम्हाला सगळ्या गोष्टी कळतायत ना बाळा, तू असं करू नकोस, वागू नकोस. त्यानंतर शलाका म्हणते, हे बघ काही वर्षांनी तूच आमच्याकडे येशील आणि तुम्ही बरोबर होतात मम्मा डॅडा असं म्हणशील, कारण तुझ्या भल्याचाच निर्णय आम्ही घेतोय, तिथे काय आहे अगं. तेव्हा रिया आता विचारते, मम्मा यात कसलं भलं आलंय आता? मला माहिती आहे तुम्ही दोघे ना डॅडाला दिलेला शब्द पाळण्यासाठी हे सगळं करताय. त्यानंतर विक्रम म्हणतो, इनफ, अति होतंय हा रिया तुझा आता, यापुढे ना तू या घराच्या बाहेर सुद्धा पाऊल ठेवायचं नाही असं रागातच जेव्हा आता तो म्हणतो ना तेव्हा मात्र रिया गोंधळून जाते आणि तिला धक्का बसतो. ती आता विचारते, डॅडा तू बोलतोस असं? मग विक्रम म्हणतो, हो, कारण तू पुन्हा बाहेर जाणार, त्या मुलाला भेटणार, तो मुलगा तुला भेटणार आणि पुन्हा तो काहीतरी नवीन खूळ तुझ्या डोक्यात टाकणार आणि मग तू तेच धरून बसणार. तेव्हा रिया म्हणते, ऐक ना डॅडा, मी काय म्हणते ते ऐक तरी. त्यावेळी आता तो म्हणतो की कसं मी ऐकू, हे बघ आता लग्नाच्या बोहल्यावर चढल्यानंतरच तू या घराच्या उंबऱ्यावर पाऊल ठेवायचा अशी सक्त ताकीद तो रियाला देतो. तेव्हा रिया आता द्विधा मनस्थितीत अडकते, कारण तिला काहीही कळत नसतं. एकीकडे तिचं प्रेम आणि दुसरीकडे आईवडील असा तिचा आता संघर्ष सुरू होणार असतो. तिला विश्वासच बसत नाही की माझ्यावर एवढे प्रेम करणारे माझे मम्मा डॅडा असं मला कोंडून ठेवणार की काय. त्यामुळे ती सतत विचारते, काय करताय काय मम्मा डॅडा तुम्ही? मग आता आम्ही इथून पुढे बोलणार नाही तर करून दाखवणार असं म्हणून ते रियाचा हात घट्ट पकडून ठेवतात.
तेव्हा रिया आता स्वतः हात सोडवून घेण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु आता शलाका काही ऐकत नाही. तेव्हा आता डॅडा हे काय चाललंय, काय करते काय मम्मा असं आता ती तिच्या डॅडाला विचारते, पण आता तो काहीच बोलत नाही. तर रियाच्या रूममध्ये आता तिला घेऊन जात तिला ढकलून देत शलाका बाहेरूनच कडी लावून घेते. मग आता रिया आतून ओरडत असते की मम्मा डॅडा प्लीज दार उघडा, दार उघडा. तरीही आता त्या दोघांच्या काळजाला पाझर फुटत नाही, कारण आपली रिया खूप रडतीये हे त्या दोघांना दिसत असतं. परंतु आम्ही जे करतोय तेच कशा प्रकारे योग्य आहे हे तिच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा ती पुन्हा पुन्हा रिक्वेस्ट करते, मम्मा डॅडा प्लीज दार उघडा, पण आता कुणीही काही ऐकत नसतं. त्यावेळी रिया आपले अश्रू पुसते आणि काहीतरी कठोर निर्णय घेणार असते. दुसरीकडे मीरा रवीच्या रूममधून बाहेर येते आणि फक्त रवीचाच विचार करत असते, कारण रवी भाऊजींच्या मनात असणारं रियाबद्दलचं प्रेम यांना कसं समजत नाही. आपल्या भावाचं सुख तेच आपलं सुख असं मीराला वाटत असतं. म्हणून सत्याने आता रवींना समजून घ्यायला हवं असंही ती मनात म्हणते. आणि मी यांना समजवू का म्हणजे यांना कळेल की रवी भाऊजी आणि रिया एकमेकांवर किती प्रेम करतात आणि त्या दोघांची जोडी किती परफेक्ट आहे. तेव्हा मीरा म्हणते, मी सांगायला गेले तर ते अजूनच तापतील, पण रवी भाऊजींविषयी त्यांच्या मनात प्रेम आहे, परंतु एवढा नाजूक विषय त्यांना सांगायचा पुन्हा म्हटल्यानंतर त्यांचा मूड तर बदलला पाहिजे, मग काय करू मी असं सारखी सारखी ती मनातच विचार करते. मग आता ती लगेचच त्याला कॉल करते. तेव्हा सत्या इकडे कॉल रिसीव्ह करतो आणि म्हणतो की धूमकेतू, अगं एक खूप मोठी आनंदाची बातमी आहे. अगं हवालदाराकडून पीतांबर जाधवच्या घराचा पत्ता मिळवलाय मी आणि मला आता त्याच्या घरी जाऊन बघायला हवं नक्की तो आहे की नाही असं आता जेव्हा सत्या म्हणतो ना तेव्हा मात्र मीराला जरा आनंद होतो. पलीकडे तिच्या मनात दुःखसुद्धा असतं, कारण आता जर मी यांना काही सांगितलं रवी भाऊजींबद्दल तर हे खूप भडकतील असं तिला माहीत असतं. ते अजिबात माझा एक शब्द देखील ऐकून घेणार नाही. मग आता सत्या विचारतो, ए धूमकेतू, अगं ऐकलं का मी काय म्हणतोय तुला? तेव्हा सत्या म्हणतो, अगं पितांबर जाधवच्या घरी जायचं, येतीस ना तू? तेव्हा मीरा म्हणते, हो येते येते. सत्या म्हणतो, हे बघ आता लगेच जाऊ चल. मग आता ती म्हणते, हो जाऊयात आपण. मग मीरा मनात विचार करते की यांचंच बरोबर आहे, यांचा विषय काय आहे ना अगोदर ते निस्तरायला हवं, ते बघायला हवं, कारण यांचा मूड जर ठीक असेल तरच सगळ्या पुढच्या गोष्टी सोप्या होऊन जातील. मग इकडे सत्या म्हणतो, ऐक ना, एक काम कर, गव्हाणे चौकामध्ये तू ये, मग आपण तिकडनंच जाऊयात आणि काय तो विषयसुद्धा संपवून टाकू. मग मीरा म्हणते, हो ठीक आहे, येते मी, पोहोचते, तुम्ही तेथेच थांबा. तेव्हा सत्या आता आनंदानेच फोन ठेवतो. त्यानंतर मीरा आता सत्याला भेटण्यासाठी लगेचच तिकडे जायला निघते. त्यानंतर काही वेळाने मीरा आणि सत्या दोघेही आता त्या चौकामध्ये भेटतात आणि पितांबर जाधवच्या घरी जातात. तेथे गेल्यानंतर दरवाजा ठोठावतात आणि आतमध्ये कुणी आहे का असं विचारतात. तेवढ्यातच पितांबरची बायको बाहेर येते. आता तिने मंगळसूत्र गळ्यातलं वगैरे काही घातलेलं नसतं आणि टिकलीसुद्धा लावलेली नसते. मीरा तिच्याकडे पाहतच राहते आणि पितांबर जाधव इथेच राहतात का असं विचारते. हे त्यांचंच घर आहे असं आता त्याची बायको म्हणते. मग मीरा म्हणते काही नाही, त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता ना, त्यामुळे इथे आम्ही आलो आहे, तेव्हा तुम्ही त्यांच्या ओळखीचे दिसताय का? बरं ठीक आहे, या ना आतमध्ये या असं ती आता म्हणते. मग सत्या आणि मीरा एकमेकांकडे पाहतात आणि आतमध्ये जातात. मग आता मीरा तिच्याबरोबर काही बोलणार तितक्यातच ती खूप रडायला लागते आणि म्हणते की काय होऊन बसलं हे. मग मीरा आणि सत्यासुद्धा खूपच इमोशनल होतात. दोघेही आता तिच्याकडे पाहतच राहतात. तर सत्या त्यानंतर पूर्ण घराकडे पाहत असतो की त्याचा फोटो कुठे लावला आहे की नाही. त्यानंतर त्याची बायको आता रडतच सांगू लागते, हे कामावरून येताना हायवे क्रॉसिंग करून यायचे आणि मी नेहमी सांगायची असं करू नका, पण त्यांना ना ते नेहमी असं सोपं वाटायचं आणि वेळसुद्धा खूप वाचायचा, त्यामुळे ते नेहमी हायवे क्रॉसिंग करून यायचे आणि त्या दिवशी ज्याची भीती होती ना तेच झालं असं म्हणून ती खूप रडत असते आणि म्हणते की एका जोरात येणाऱ्या गाडीने यांच्या गाडीला धडक दिली असं म्हणून ती आता खूपच रडू लागते आणि मनातील दुःख व्यक्त करत मीरासमोर रडतच आपल्या मनात जे काही साठलेलं आहे ते सगळं सांगू लागते. मग त्यानंतर ती आता म्हणते की ड्रायव्हरसुद्धा गाडी चालवायला होता, तरीही त्या ड्रायव्हरचा डोळा लागला की काय काय झालं काय माहीत आणि एका क्षणातच घर उद्ध्वस्त झालं. मग त्यानंतर सत्या म्हणतो पोलिसांनी काही चौकशी केली नाही का असं म्हणून आता त्याच्या मनात विचार येतो की मी तर MG रोडच्या ॲक्सिडेंटची कबुली दिली होती, परंतु या पोलिसांनी मला हायवेवरच्या रोडवर कसं काय अडकवलं आहे मला तेच कळत नाही असं म्हणून तो त्या बाईकडे आता पाहतच राहतो, म्हणजे पितांबर जाधवच्या बायकोकडे. त्याला आता वेगळाच काहीतरी डाऊट आलेला असतो की नक्कीच काहीतरी असं घडलेलं आहे जेणेकरून मला यामध्ये अडकवलं जातंय आणि यामागचा खरा सूत्रधार कोण आहे मला अडकवणारा याचासुद्धा त्याला आता शोध घ्यायचा असतो आणि म्हणूनच तो आता हे सगळं काही करत असतो आणि हवालदाराला पैसे देऊन त्याने बरोबर आता ही माहिती काढलेली असते. आता पुढची सर्व माहिती काढायची कशी हा प्रश्न मात्र त्याला पडलेला असतो. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये रवी आपल्याच रूममध्ये बसलेला असतो. तेवढ्यातच त्याला रियाचा मोबाईलवर मेसेज येतो की रवी, मला माझ्या बाबांनी कोंडून ठेवलं आहे आणि ते बाहेरच काढत नाही आहे, बाहेर येऊच देत नाही आहे. 2 दिवसानंतर माझं लग्न त्या रॉकीबरोबर लावून देणार आहेत. 2 दिवसानंतर सगळं काही संपेल रवी, तू काहीतरी आपल्या प्रेमासाठी कर ना, काहीतरी स्टँड घे ना. त्यानंतर आता तो एक चिठ्ठी लिहितो आणि तेथे टेबलवर ठेवतो. तेव्हा मीरा नेमकी ती चिठ्ठी वाचते आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकते त्यानंतर ती सत्याला अर्जंटमध्ये बोलावून घेते. सत्या विचारतो काय झालं? मग आता ती विचारते झालं का तुमच्या मनासारखं? तेव्हा झालंय काय नेमकं असं तो विचारतो. तेव्हा मीरा म्हणते रवी भाऊजींना आत्महत्या करायला गेली आहेत. हे ऐकून सत्याच्या अंगाचा थरकाप होतो. तेव्हा हे धुमके तू काही पण बोलू नकोस असं रागातच सत्या म्हणतो. तेव्हा हे बघा असं म्हणून ती चिठ्ठी त्या सत्याला दाखवते आणि खूपच त्याच्यावर चिडते. सत्या ती चिठ्ठी वाचून आता हादरतो आणि रवी नक्की कुठे गेला असेल याचा विचार करतो. आता कशाप्रकारे सत्या रवीला वाचवणार हे पाहणे खूपच इंटरेस्टिंग ठरेल. मित्रांनो, साधी माणसे या मालिकेचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.